Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उपराष्ट्रपतीची टिंगल टवाळी करणाऱ्या इंडिया आघाडी विरोधात शहर भाजपाच्या वतीने निषेध. भारतीय जनता पार्टीच्या सोलापुरातील नेते आणि कार्यकर्त्यांनी सकाळी डॉक्टर आंबेडकर चौकात इंडिया आघाडी खासदाराविरोधात निदर्शने आणि घोषणाबाजी केली. संसद भवनात नुकतंच इंडिया आघाडी खासदारांनी सरकार पक्षाविरोधात आंदोलन केलं. यावेळी राज्यसभा सभापती जगदीश धनखड यांच्या व्यंगत्वाचा अपमान करणारे वर्तन केले, याचा निषेध म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांनी आज आंदोलन केले. यावेळी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी अध्यक्ष विक्रम देशमुख, याचबरोबर माजी खासदार अमर साबळे, श्रीनिवास कर्ली, किरण देशमुख, हेमंत पिंगळे, सतीश महाले, नागेश भुगळे आदी उपस्थित होते.
संसदेमध्ये जो ऐतिहासिक दंगा आणि गोंधळ घालण्यात आला, त्या गोंधळाच्या विरोधामध्ये संसदेमध्ये असणारी आचारसंहिता आणि नियमावली, त्या नियमावलीच्या आधारे या दंगेखोर खासदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे. आपल्यावर शिक्षा झाल्यानंतर एक अपराधीपणाची भावना असणं गरजेचं होतं. त्याचबरोबर आपण यापुढे चुका केल्या नाही पाहिजे अशा पद्धतीचा भाव त्यांच्या मनामध्ये असला पाहिजे होता. परंतु ते सर्व सोडून त्यांनी देशाचे संविधानिक पदावर काम करणारे, आपलं कर्तव्य बजावणारे उपराष्ट्रपती यांची मिमिक्री करण्याचा प्रयत्न केला. केवळ मिमिक्री नाही, तर मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जे सांगतील तेच करतो, तेच ऐकतो अशा अर्थाची ती मिमिक्री होती. उपराष्ट्रपतीपद हे पार्टीच्या पुढे जाऊन विचार करणारं पद आहे, हे स्वतंत्र पद आहे. त्या चेअरवर बसणारा माणूस हा कोणत्याही पक्षाचा नसतो. असं असताना ते पद कलंकित करण्याचा, त्या पदाची गरिमा कमी करण्याचा, अवमान करण्याचा दुष्कृत्य या मिमिक्री करणाऱ्या खासदारांकडून झालेलं आहे आणि त्याला प्रोत्साहन देण्याचं काम राहुल गांधींनी केलेलं आहे. म्हणून आम्ही त्या कृत्याचा निषेध करतो. राहुल गांधी आणि मिमिक्री करणारे खासदार बॅनर्जी यांच्यावर संविधानिक पदाची गरिमा कलंकित करणाऱ्या विरोधामध्ये राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशा मी मागणी करत आहोत.
जे भारतीय जनता पार्टीचं आंदोलन आहे हे आज देशभरात सर्व ठिकाणी हे आंदोलन केलं जात आहे. उपराष्ट्रपतींचा ज्या पद्धतीने अवमान तृणमूल काँग्रेसचे खासदार बॅनर्जी यांच्याकडनं झाला आणि हे सगळं होत असताना राहुल गांधी या सगळ्याचं चित्रीकरण करून याला कुठंतरी प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत होते. उपराष्ट्रपती हे संविधानिक पद आहे. ह्या संविधानिक पदाची जी टिंगलटवाळी आहे किंवा चेष्टा आहे हा करण्याचा प्रयत्न हा काँग्रेसकडनं केला जात आहे आणि संविधानाची कुठेतरी चेष्टा यांच्याकडनं केली जात आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सर्व ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे.